नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. काल सगळी उलटा पालटी झाली, माझा व्हिडिओ तिकडं गेला, छोटीशी आशाला टाकला गेला. असू दे चला, सगळे एकच आहोत आपण. छोटीशी आशा काय आणि सारिका लाईफस्टाईल काय, दोघी एकच आहेत. तर म्हणून मी तिथला व्हिडिओ घालवला नाही, तिथंच केला. पण आज सांगते तुम्हाला, तुम्हाला पर्स हव्या आहे. पर्स खूप सुंदर क्वालिटीच्या आणि अगदी लो प्राईजमध्ये आहेत, पण क्वालिटी चांगली आहे. सोडू नका पर्स घेणं, कारण त्याच्या मागं मी तुम्हाला आशीर्वाद देत आहे किंवा करन्सी देत आहे. त्यामुळे तुमची बॅग ही पैशानं भरल्याशिवाय राहणार नाही, तुमचा फोन हा पैशानं भरल्याशिवाय राहणार नाही. एवढी सुंदर रेकी करून ती पर्स आणि ती करन्सी तुमच्यापर्यंत पोचत आहे. तर वरती दिलेल्या अनुश्रीच्या नंबरवर ऑर्डर बुकिंग करायची आहे. तिथं तुम्हाला अजून कलर हवे असतील तर विचारायचे आहेत, म्हणजे तिथनं फोटो कलर तुम्हाला पाठवले जातील. त्याचबरोबर या बाजूला दिलेला आहे तो माझा फोन पे गुगल पे नंबर मी यासाठी दिलेला आहे की तुम्हाला पटदिशी ऑर्डर करता यावी. मला विचारत बसणार, त्याच्यासाठी नंबर तुम्हाला लावावा लागणार, त्याच्यानंतर तुम्ही पैसे पे करणार आणि त्याच्यानंतर तुमचा नंबर येणार. यासाठी पर्ससाठी खास तुम्हाला मी इथं नंबर दिलेला आहे, पे नंबर पण दिलाय, बुकिंग नंबर पण दिलाय. पैसे पे केल्यावर बुकिंगला कुठली पर्स पाहिजे ते तुम्हाला बघा, तिथनं पैसे पे केल्यावर स्क्रीनशॉट याच नंबर वर पाठवायचा आहे. काल चुकीचं होतं माझं, सॉरी, पण याच नंबरवर फक्त स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. छोटीशी आशाच्या नंबरवर पर्स घेऊन कुणी यायचं नाही, तिथं म्हणजे तिथंच काम होईल, म्हणजे तुम्हाला चार दिवसातच तुमच्या पर्स पोचतील. बाकी मला त्याच्या मागं काही उद्देश नाहीये. आता तुम्हाला मला सांगायचं आहे की आपल्या सगळ्या क्रीम ब्युटी प्रोडक्ट्सवर ऑफर चालू आहेत सहा जुलैपर्यंत. तीनशे रुपयाच्या क्रीम मी तुम्हाला दीडशे रुपयामध्ये देत आहे. का देत आहे? तर या सगळ्या क्रीम मी घरात तयार करते. सोप किटवर का ऑफर ठेवली आहे की हे सगळं मी घरात तयार करते. आता माझ्याकडं सोप तयार करण्याचं सरकारी सर्टिफिकेट आहे. कोणतीही क्रीम माझी वांग क्री वांगाची क्रीम असू दे, फाईव्ह इन वन क्रीम असू दे, अँटी ॲक्ने असू दे. आता मी खास हातांसाठी सुद्धा म्हणजे हँड क्रीम तयार केलेली आहे की आपले हात भांडी घासल्यावर काय झाल्यावर असे रखरखीत होतात, म्हणून रात्री हाताला आणि पायाला क्रीम लावून ठेवून झोपून आपले हात मुलायम राहतील याची काळजी, कारण हात आणि पाय मुलायम तर लक्ष्मी आपल्याकडं आपोआपच धाव घेत असते. तर यासाठी हँड आणि फूट क्रीम दोन्ही वेगळ्या वेगळ्या आहेत, दीडशे दीडशे रुपयालाच आहेत. या सुद्धा चालू केलेल्या आहेत.
तर परवाचे मी तुम्हाला सगळे दाखवले पॅक चार सहाशे रुपयाला आहेत, त्याच्यात सगळं येत आहे, तर ते पण तुम्ही करू शकता बुकिंग. चार डब्या तुम्हाला मस्तपैकी येणार आहेत. परत तुम्हाला हँड हे पाहिजे, क्रीम पाहिजे किंवा फूट क्रीम पाहिजे तर तेही यात येत आहे. त्याचबरोबर ॲवाकाडो क्रीम ही आपल्याला सुपर डुप्पर हिट रिझल्ट देते. तर मला सांगायचं तुम्हाला उद्देश हा आहे की या प्रत्येक गोष्टी ऑनेस्ट ब्युटी केअर माझी ब्रँड आहे, या ब्रँडनंच मी बनवत असते, त्या स्वतः हातानं बनवत असते, त्यामुळं त्या पॅराबिन फ्री आहेत, सल्फेट फ्री आहेत, कोणत्याही प्रकारचं केमिकल त्यामध्ये नाही आहे, पूर्णपणे हर्बल प्रोडक्ट्स आहेत. एक हजार टक्के विश्वास ठेवून तुम्ही ऑनेस्ट ब्युटी केअरकडनं कोणतेही ब्युटी केअर घेऊ शकता. सध्या ऑफर ठेवली आहे, कारण आपण क्रिस्टलवर महिनाभर ऑफर ठेवली तर मग ब्युटी केअरवर सुद्धा ऑफर ठेवलीच पाहिजे, म्हणून मी ऑफर ठेवली आहे. त्यासाठी खूप साऱ्या क्रीम्स आणि खूप सारं तयार केलेलं आहे. त्याचप्रमाणे काळी मेहंदी, काळी मेहंदी तुम्हाला एवढी आवडते एवढी आवडते तर त्याच्यावर पण सध्या ऑफर आहे, त्यामुळं काय जे आपल्याला लागत असेल तर काळी मेहंदी, ब्लॅक मेहंदी आणि बरगंडी मेहंदी तर आपण करू शकता. मेहंदी वापरायची कशी आहे तर सगळ्यात त्याचा महत्त्वाची गोष्ट आहे, जर मेहंदी तुम्ही एकदा फोडलीत, काळ्या मेहंदीसाठी तरी अगदी खास हेच आहे, एकदा जर तुम्ही मेहंदी फोडलीत आणि त्याच्यातली मेहंदी तुम्हाला ठेवायची आहे तर तुम्ही एखादा प्लॅस्टिकचा डब्बा करून त्यामध्ये मेहंदी ओतून एअर पॅक करून ठेवा. दुसरी गोष्ट, त्यालाच व्यवस्थित स्टॅपलर मारून परत एखाद्या पिशवीमध्ये, त्याला हवा नाही लागली पाहिजे, ही गोष्ट लक्षात घ्या, नाहीतर ती तुम्हाला पुढच्या वेळी रिझल्ट देणार नाही. सुंदर आणि जास्त दिवस टिकताय तो हेअर मेहंदी त्याची, त्यामुळं केस पण शायनी आणि सुंदर होत आहेत. त्याचप्रमाणे बरगंडी मेहंदीला तुम्ही अजून त्याच्यामध्ये काय म्हणतो आपण त्याला बीटचं ज्यूस घालून ब्राऊन मेहंदीमध्ये आणि बरगंडी मेहंदीमध्ये जर तुम्ही बीटचं ज्यूस घालून ती मेहंदी काल मेहंदी दहा मिनटं कालवायची आणि लगेच लावायची आहे. कुठेतरी तव्यात कालवा, ह्याच्यात कालवा काही करू नका. ज्या काही तव्याच्या वगैरे प्रोसेस आहे त्या सगळ्या मी करून तुम्हाला दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे रोजचे पंचवीस किलो मेहंदी मी बनवत आहे, पंचवीस किलो या बाकीच्या सुद्धा तसंच होत आहे. त्यामुळे पूर्ण विश्वास ठेवा. काळी मेहंदी फक्त पाण्यात भिजवायची, डोक्याला तेल नको आहे मेहंदी लावताना, डोक्याला तेल नको आहे मेहंदी लावताना. मस्तपैकी डोकं आधी स्वच्छ धुवा, त्याच्यावर मेहंदी लावा. मेहंदी एक तास राहू दे, हा कुठल्याही प्रकारचा डाय नाहीये तर ती मेहंदी आहे म्हणून त्याला वेळ लागणार. आपण पंधरा आणि वीस मिनिटं किंवा पाच मिनिटात ग्रे हेअर झाले हे तसलं काही नाही. ही मेहंदी आहे, आयुर्वेदिक गोष्ट आहे, त्याला रंग चढायला थोडासा वेळ लागतो. तर तुम्ही एक तास तरी ती पंचेचाळीस मिनिटं त्याची खरी मुदत आहे, पण एक तास तरी ती मेहंदी तुमच्या डोक्यावर राहिली पाहिजे. व्यवस्थित लावा, व्यवस्थित स्वच्छ पाण्यानं खळखळून मेहंदी धुवा. त्या दिवशी शॅम्पू करू नका, नुसती दोन तीन बादल्या नाही तर शॉवर वापरून केसाची संपूर्ण मेहंदी काढा. मेहंदी काढल्यावर जर कोणी सीरम घेतलं असेल आणि सीरम घेतलं नसेल तर नुसतं हे सीरम आपल्या केसाच्या, आता ही जी चकाकी आहे माझ्या केसाला ही सीरममुळं आहे. वर आपल्याला असे ड्राय ड्राय केस आवडत नाही, ज्यांचे केस ड्राय होतात किंवा काय, त्यांच्यासाठी खास हे सीरम आहे. सीरमची किंमत आहे या फक्त आणि फक्त शंभर रुपये. एवढी मोठी तुम्ही लिऑन वगैरे आणायला गेलात तर किती महाग आहे. ही बाटली एवढी मोठी आहे, शंभर रुपये. घरात तयार केलेलं सीरम आहे आपण. यामध्ये कोकोनट ऑइल आहे, जोजोबा ऑइल आहे, भरपूर याच्यामध्ये सगळं लिहिलेलं आहे मी याच्यावर आहे. लावायचंय कसं तर दोन ते तीन थेंब, म्हणजे आपल्या आता केस केसांची लेंथ कशी असेल तसं असं दोन ते तीन थेंब घ्यायचं, चांगलं आपल्या हाताला मसाज करायची आणि नंतर आपले केस पुढं घेऊन असे संपूर्ण केसाला लावून टाकायचं आणि एक हात वरणं सुद्धा फिरवायचा. ऑइली नाहीये, केसाला लागून जातं आणि केस शाईनमध्ये राहतात, जागेवर राहतात आणि गुंता सुद्धा लवकर निघतो. थोडेसे केस ओले असतानाच मेहंदीनंतर तुम्ही हे जर लावलं तर खूप सारी मेहंदी तुमच्या डोक्याला शाईन करेल आणि मस्तपैकी त्याचा रिझल्ट पण येईल. तर हे सगळे प्रोडक्ट्स मला खास माहिती तुम्हाला ही द्यायची होती की काल एका ताईंची कमेंट होती, ताई तुझे प्रोडक्ट्स बाहेर सुद्धा कुठंतरी आम्ही काही घेऊ शकतो पण तुझ्याकडं का घेतो, का तर तू एक हजार टक्के गॅरंटी देतीस आणि आमचा विश्वास तुझ्यावर आहे. तर हाच विश्वास कायम ठेवा, श्रद्धा सबुरी कायम ठेवा. हा ताईकडनं थोडासा तुम्हाला वेळ लागणार कारण माझ्याकडं कुठल्याही प्रकारचे कामगार नाहीत, सगळं काम मी एकटी करत असते, पॅकिंग दाजी करत असतात, त्याच्यामुळं कामाचा लोड खूप असतो, म्हणून मिळायला तुम्हाला थोडासा उशीर होतो. तर तरीसुद्धा मला जेवढे तास काम करता येतं तेवढे तास काम मी करत असते आणि तुमच्यापर्यंत लवकरात लवकर प्रोडक्ट्स पोचवायची खबरदारी मी घेत असते. तर हे सगळे प्रोडक्ट्स म्हणजे मला तुम्हाला आज सांगायचा उद्देशच हे होता की फाईव्ह इन वन क्रीम असू दे, पिगमेंटेशन क्रीम असू दे, अँटी ॲक्ने असू दे, रिंकल असू दे, नाहीतर आवाकाडो नवीन क्रीम असू दे, नाहीतर माझे सोप असू देत, हे सगळं मी घरात स्वतः बनवते. सरकारी लाखो रुपये फी घालून मी त्याचे कोर्स केले आणि त्यानंतर मी हा बिझनेस चालू केलेला आहे. एगलेस कंपनी सोडली किंवा ब्युटी प्रोडक्ट्सवरचे जे फाउंडेशन आहेत या सगळ्या कंपन्या वेगळ्या आहेत, पण जेवढ्या क्रीम आहेत या सगळ्या कंपनी माझी आहे, स्वतःची आहे आणि त्याच्यामध्ये काय आहे किंवा काय नाही हे त्याच्यावर लिहिलेलं पण असतं.
म्हणून मी हजार टक्के तुम्हाला गॅरंटी देऊ शकते. वर माझ्याकडच्या पावर म्हणजे मी क क्रीम बनवायला सुरुवात केल्यापासून त्याच्या अफर्मेशन देत असते, त्याला पावर देत असते की ही क्रीम जे कुणी लावणार आहे ते एकदम ब्युटिफुल आहे, ते सुंदर दिसत आहे, त्यांचा चेहरा एकदम क्लीन आहे. या सगळ्या अफर्मेशन त्याला जात असतात, त्याला रेकी जात असते, त्याला सौंदर्याचे काही मंत्र आहेत ते सुद्धा चॅन्टिंग केले जातात आणि मग डबी भरली जाते, स्टिकर मारले जातात. त्याला कुणीही हात लावत नाही माझ्याशिवाय, फक्त मी आणि मी तयार करून ते सगळं तुमच्यापर्यंत पोचवत असते. म्हणून ब्युटी प्रोडक्ट्सवर, क्रीमवर ज्या ऑफर आहेत त्या पटकन घ्या, कारण सहा तारखेच्या नंतर सगळ्याच्या किमती परत तीनशे रुपये होतील. दीडशे रुपयाला आत्ता प्रत्येक क्रीम आहे, ॲवाकाडो क्रीम सोडून. ॲवाकाडो क्रीमवर ऑफर देऊ शकत नाही कारण त्याचं मटेरियलच एवढं महाग आहे की त्याच्यात एक रुपयासुद्धा मिळणार नाही मला, एवढं ते महाग आहे. त्यामुळे त्याच्यावर ऑफर नाही. पण बाकी भरपूर साऱ्या सगळ्यावर एगलेसचे आपले डिटॅनचे पॅक झाले, पॅक झाले, स्क्रबच्या छोट्या छोट्या पुड्या झाल्या, अगदी कमी किमतीमध्ये मस्तपैकी तुम्हाला मिळत आहे. तर विचारा सगळं आणि घेऊन टाका. फेशियल किट सगळे परत आलेले आहेत, तर फेशियल किट सुद्धा फक्त सहा तारखेपर्यंत शंभर रुपयाला मिळणार आहेत. सहा तारखेच्या पुढं त्याची किंमत दीडशे रुपये किंवा एकशे पासष्ट रुपये होईल. तर सगळ्यांनी या वस्तूंचा लाभ घ्या, सौंदर्यासाठी गरजेचं आहे त्या गोष्टींचा लाभ घ्या. आपलं मन सुंदर असेल तर आपला चेहरा सुंदर दिसतो, याच्यात कुठल्याही प्रकारचे नाही. पण तरी सुद्धा आजकाल आपल्यावर एवढं डि टेन्शन असतं, हे असतं, त्यामुळं मनच सारखं आपलं खचलेलं असतं, तर चेहरा कुठून सुंदर दिसणार. म्हणून माझा उद्देश आहे हसत राहा, हसल्यावर निगेटिव्ह विचार थांबतात. त्याचप्रमाणे चांगला आहार घ्या, भरपूर पाणी प्या, आपल्या ब्युटीची काळजी आपणच घ्या. काळं असो गोरं असो ह्यामध्ये काही फरक पडत नाही, तर तुमची स्किन किती तेजस्वी आहे, देवानं दिलेली जी स्किन आहे आपल्याला, त्याचं फक्त काळजी घेणे हे काम आपण करायचं आहे. प्रदूषण, धकाधकीच्या जीवनात आपल्याला आता बेसन लावत बसले, साय लावत बसले, या गोष्टी घडत नाहीत. म्हणून मग या घरगुती प्रकारामध्ये तयार केलेल्या क्रीम वापरणं हे सगळ्यांसाठी सोपं आहे. चला, बडबड अकरा मिनिटं झाली, थांबू शकत नाही तरीही थांबवते गाडी माझी. आणि चला, नवीन ह्याच्यामध्ये सीरम पण बघा तुम्ही, आपण हेअर ह्याच्यावर शा शॅम्पूवर सुद्धा आता आपल्या ऑफर आहे. शॅम्पू, तेल आणि कंडिशनर, कंडिशनर ते तयार करताना म्हणजे अडीचशे रुपयाची ती डबी होणार आहे.
शंभर रुपये सर सुरुवातीला किंमत लावलेली मी, पण काही त्यात परवडत नाही. अडीचशे रुपये मला त्याची किंमत लावावी लागणार आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला आत्ता ती फ्रीमध्ये देत आहे. तेल, शॅम्पू, ऑइल, सीरम या चारही गोष्टी तुम्ही घेऊ शकता तुमच्या केसावर जास्तीत जास्त परिणाम होण्यासाठी. तर चला, बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की मेकअपचं किट तयार कर, तर हा मी त्याच्या मागं आहे, मेकअपचं किट पण तयार करत आहे आणि मी शॅम्पू, तेल ह्याचं पण किट तयार करत आहे. तर हे सगळं तुम्हाला लवकरच मिळेल. तर वरती दिलेल्या नंबरवरती पर्सचं बुकिंग करा. बाकी सगळ्याचं बुकिंग पर्स सोडून सगळ्याचं बुकिंग छोटीशी आशावर दिलेल्या नंबरवरच झालं पाहिजे. फक्त पर्स आणि पर्स हे या अनुश्रीच्या नंबरवर बुकिंग करायचं आहे. या बाजूला दिलेल्या नंबरवरती पैसे पे करायचे आहेत. पुन्हा इथं स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, पत्ता पाठवायचा आहे. असं मस्तपैकी किमती सगळ्याच्या तुम्हाला काल सांगितल्यात. कोणतीही पर्स घ्या, साडेतीनशे रुपये विदाऊट कुरिअर चार्जेस, वर करन्सी आणि वर क्लच फ्री तुम्हाला मिळणार आहे जोपर्यंत माझ्याकडं आहे तोपर्यंत. त्याच्यानंतर त्याच्यावर काय फ्री मिळेल हे मी सांगू शकत नाही. सहा तारखेपर्यंत तरी मी पर्सवर करन्सी आणि क्लच फ्री देणार आहे. त्याच्यानंतर मला माहीत नाही की मी कुरिअर चार्जेस लावेल, काय करेल. त्यामुळे सहा तारखेपर्यंत पर्सचा भरभरून लाभ घ्या. चटकन उठा आणि पट्टकणावरती दिलेल्या नंबरवरती रंग मागा, कुठले पाहिजेत ते सांगा. तुम्हाला सगळी माहिती तिथे दिली जाईल. एक दोन तीन चार नंबर दिलेले आहेत, ते जरा झूम करून म्हणजे बघा, म्हणजे तुमच्या नंबर लक्षात येतील. आणि खूप लवकर खूप लवकर नवीन काहीतरी तुम्हाला मी अनाउन्समेंट करणार आहे की आपण काय करणार आहोत. आता फक्त एवढंच लावून ठेवते तुमच्या मनाला धाकधूक. आता गीताच्या जोरात धडधड झाला असेल की ताई आता काय नवीन घेऊन येणार आहे म्हणून, कारण तिला सगळ्यात पहिलं माहिती पाहिजे असतं. तेली ताईंना झालं असेल, ताई काय घेऊन येणार आहे नवीन, लता ताईंना झालं असेल, सगळ्या जेवढ्या सारिका सगळ्यांना जेवढ्या पहिल्या कमेंट असतात ना त्या सगळ्यांना झालं असेल आता ताई काय नवीन सांगते. पण खरंच खूप नवीन सांगणार आहे मी तुम्हाला लवकरच थोडे दिवसात. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया, परत भेटूया. जर कोणी छोटीशी आशाचा व्हिडिओ बघितला नसेल तर जरूर बघा. Protection salt, positive energy spray, Baglamukhi यंत्र आणि कालभैरव यंत्र हे तिथं आज ऑफरमध्ये आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन विषयाबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.